श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी नववर्षाची स्वागत यात्रा मंगळवारी 9 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता ठाणे शहरात निघणार आहे. यावर्षीही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या स्वागत यात्रेत सहभागी होतील. यावर्षी तरुण उद्योजक अर्जुन देशपांडे स्वागताध्यक्ष म्हणून लाभले आहेत. सकाळी 7 वाजता श्री कोपिनेश्वर पालखीचं पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होईल. प्रथम ठाण्यातील श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन पालखी आणि इतर पादचारी जांभळी नाका, रंगो बापूजी चौक या मार्गानं दगडी शाळेकडे निघतील. त्यावेळी तलावपाळीवर उभे असलेले चित्ररथ आपापल्या क्रमानुसार पालखीबरोबर येऊन पालखीचं रूपांतर भव्य अशा स्वागत यात्रेत होईल. ही स्वागत यात्रा पुढे आराधना सिनेमा, हरिनिवास चौक, गोखले रोडपर्यंत येईल. तर पुढे राममूर्ती मार्ग, पूना गाडगीळ चौक, तलावपाळी मार्गे पुन्हा श्री कोपिनेश्वर मंदिरात येईल. मंदिरात आरती आणि प्रसाद वाटप झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल. या निमित्तानं आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर उपक्रमांची माहिती देण्यात आली आहे. 7 ते 9 एप्रिल दरम्यान भव्य रांगोळी प्रदर्शन गावदेवी मैदान या ठिकाणी करण्यात आले. याच कालावधीत फोटो सर्कल आयोजित प्रदर्शन कोपरी प्रांगण येथे करण्यात आले. तर रविवारी 7 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 ते 8 मध्ये कोपिनेश्वर प्रांगण येथे नृत्यधारा, सायंकाळी 8:30 ते 10 मध्ये दशावतार नाटक, तर सोमवारी 8 एप्रिल रोजी सायंकाळी 6 ते 7 या दरम्यान कोपिनेश्वर प्रांगण येथे महिला पौराहित्य वर्गाचं रुद्रपठण, तसंच याच दिवशी तलावपाळी मासुंदा तलाव येथे 7:30 ते 8:15 दरम्यान दीपोत्सव आणि 8:30 ते 9 दरम्यान कोपिनेश्वर प्रांगण येथे नांदी, तसंच सायंकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत कोपिनेश्वर प्रांगण येथे शिवराज्याभिषेक नृत्य नाटिका सादर करण्यात येणार आहे. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे आयोजित गुढीपाडवा नववर्ष स्वागत यात्रेत यंदा प्रबोधन करणारे सायकलस्वार, मल्लखांब आणि जिम्नॅस्टिक प्रात्यक्षिकं, ड्रम, झेंबेवादन, एरियल कसरती, महिला बाईक रॅली, प्रबोधन करणारे चित्ररथ यामधून समर्थ भारत श्रेष्ठ भारताचं दर्शन घडणार आहे. राज्याभिषेक समारोह संस्थेतर्फे 350वा राज्याभिषेक दिनानिमित्तानं राज्याभिषेक दिन महत्त्व चित्ररथ, सन्मान स्त्री शक्तीचा, जागर नारी शक्तीचा आदी विषय घेऊन महिला बाईक रॅलीत सहभागी होणार आहेत.
वैशिष्ट्य असणार या आत्तापर्यंत सगळ्यांच्या सहकार्यातनं आपण ही यात्रा संपन्न करतच असतो, पण यावर्षीचं एक वेगळं पण असं की वयाच्या 21व्या वर्षी आपलं स्वतःचं एक नाव सिद्ध केलेलं आणि जेनेरिक फार्माचे जनते श्री अर्जुन देशपांडे यांनी आपलं स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. आत्तापर्यंत आपण वेगवेगळे प्रयत्न युवकांनी ह्या सगळ्याशी जोडलं जावं म्हणून करत असतो, कारण आपण असं म्हणतो की जेव्हा युवकांच्या हाती आपली संस्कृती सोपवली जाते तेव्हा ते निश्चित स्वरूपाने आणि चांगल्या हातातनं पुढे जाते. आणि त्यामुळे यावर्षीचे आमचे निमंत्रक आणि आमचे स्वागताध्यक्ष हे दोन्ही तरुण तडफदार नेतृत्व आहेत आणि अशा नेतृत्वाच्या हातामध्ये आपली ही सगळी धुरा सोपवणं आणि त्यामुळे अशी खात्री आहे की त्यांच्या दोघांच्या माध्यमातनं आपण शाळा, कॉलेजेस आणि शिवाय ठाण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून जिथे जिथे यूथ आहेत त्या यूथना असं आवाहन करतोय की ही सगळी परंपरा आणि संस्कृती टिकवण्याचं काम आपण करणार आहात आणि त्यांचा आदर्श आणि त्यांचं उद्दिष्ट जे आहे की ह्या सगळ्यांनी ठाण्यामध्ये एकत्रित यावं आणि भव्य दिव्य अशी यात्रा करावी, त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
मॅडम, एकूण किती चित्ररथ असणार आहेत आणि चित्ररथांची थीम काय असणार आहे?
साधारण आपण 3 विषय दिलेले होते यावर्षी थीमसाठी. एक श्रीराम, दुसरी होती की शिवराज्याभिषेकाचा 350व्या वर्षाची सांगता आणि राष्ट्रीय संत, अशा अनुषंगाने आपण थीम दिली होती. आणि साधारण 55 ते 60 प्रत्यक्ष चित्ररथ आणि याशिवाय पायी चालणारे किंवा बॅनर्स घेऊन सोसायटींचा सहभाग असणाऱ्या जवळजवळ 15 ते 20 सोसायटी काही स्वरूपामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होतील आणि काही जण प्रत्यक्ष आपल्या सदनिकेच्या बाहेर या आपल्या मार्गावरती नववर्ष स्वागत यात्रेचं स्वागत करण्यासाठी सिद्ध असतील.
पावसाळा तोंडावर असून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी ठाणे महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तसंच पावसाळ्यापूर्वी करण्यात येणाऱ्या अनेक गोष्टींसंदर्भात चर्चा करून आचारसंहितेमुळे नागरी हिताच्या कामांकडे दुर्लक्ष होऊ नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी डॉक्टर नाईक यांच्या समवेत भाजप जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, ज्येष्ठ माजी नगरसेवक नारायण पवार, भाजप पदाधिकारी ओमकार चव्हाण, सचिन पाटील, सागर भदे, कैलास म्हात्रे, मिलिंद नईबाकर, ॲडव्होकेट धनंजय सिंग आदी उपस्थित होते. भाजप नेते डॉक्टर संजीव नाईक यांनी मंगळवारी ठाणे महापालिकेच्या नवीन आयुक्तांची भेट घेऊन शहरातील विविध समस्या तसंच वाहतूक कोंडीबाबत चर्चा केली. मेट्रो पहिला फेज सुरू झाल्यास कोंडी फुटेल. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारनं चांगलं बजेट देऊन उर्वरित रस्त्यांची कामं मार्गी लावावीत अशी
नाहीतर आपण म्हणतो की अधिकारी आणि लोकप्रतिनिधी आणि जनता असं जर तिघांचं व्यवस्थित जर व्यवस्थापन असेल तर शहराला निश्चितपणे अच्छे दिन येतात म्हणतो किंवा चांगले दिवस येतात. मला विश्वास आहे की ठाण्याची परंपरा ही कायम राहील. ठाणा हा ऐतिहासिक शहर आहे. ठाण्याचं नाव पूर्ण भारतवर्षात आहे आणि म्हणून तेच नाव पुढे अधोरेखित होईल. ठाणे महापालिका आणि त्या इथल्या सर्व जनतेने या शहराचं नाव लौकिक ठेवण्यासाठी पूर्ण सहकार्य नेहमीच केलेलं आहे आणि तीच धारणा लक्षात ठेवून जसे पारितोषिके वेगवेगळी मिळत असतात वेगवेगळ्या या ठिकाणी, मग ते राज्यस्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे या ठिकाणी मानांकन मिळत असतात आणि मला विश्वास आहे की ह्या आयुक्तांच्या सुद्धा नेतृत्वाखाली अशाच प्रकारचं मानांकन मिळेल अशी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केलेली आहे. पहिल्यांदाच त्यांची भेट झालेली आहे. भविष्यात समस्या आणि त्याचं निराकरण हे पुढच्या काळामध्ये त्यांच्या बैठकीमध्ये होईल असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या या पुढच्या कारकिर्दीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केली.
सर,
महायुतीतील जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार असला तरी भाजपनं आग्रह करू नये अशातला काही भाग नाही. प्रत्येक पक्ष आग्रही असतो तेव्हा ठाण्यासाठी भारतीय जनता पक्ष आग्रह ठेवणार असल्याचं वक्तव्य करून ठाण्याचे माजी खासदार डॉ. संजीव नाईक यांनी शिवसेनेचं टेन्शन वाढवलंय. दरम्यान ठाणे लोकसभेच्या जागेवरून शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच पुन्हा एकदा या जागेवर भाजपनं दावा केल्यानं शिवसेनेच्या गोटात खळबळ उडाली आहे. ठाणे महापालिकेच्या आयुक्तांची मंगळवारी भेट घेतल्यानंतर डॉ. संजीव नाईक यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. शिवसेनेकडून उमेदवारीबाबत कोणीही कुठलीही ऑफर दिलेली नसल्याचं स्पष्ट करून उमेदवार कोण आहे हे आम्हाला माहीत नाही, परंतु तो महायुतीचाच उमेदवार असणार आहे. ठाण्याच्या उमेदवारीबाबत छेडला असता त्यांनी जो समुद्रात पोहतो त्याला स्विमिंग पूलमध्ये पोहण्याची गरज नाही असे सांकेतिक भाष्य करून याबाबत वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं स्पष्ट करून भाजपची तर सर्व तयारी झाली असल्याचं सांगितलं. ठाण्याच्या जागेवर भाजपनं आग्रह धरू नये अशातला काही भाग नाही. प्रत्येक पक्ष आग्रही असतो तसं भारतीय जनता पक्ष आग्रह ठेवणारच. प्रथमच अशी निर्णायकी परिस्थिती ओढवल्याचं सांगून संजीव नाईक यांनी आपल्याला विश्वास आहे की तिन्ही पक्षाचे नेते समजूतदार आहेत, तेव्हा वैचारिक ताणताणी होणार नाही. ज्या दिवशी उमेदवार जाहीर होईल त्या दिवशी आम्ही सर्व एकदिलानं काम करू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
ठाणे लोकसभेच्या जागेवरून एक तिढा निर्माण होताना पाहायला मिळतोय.
कुणाल थोडा खालती घे.
एकंदरीतच आता ही जागा शिवसेनेला देण्यात येणार आहे. मात्र अशी देखील चर्चा आहे की जर ही तिकीट तुम्हाला मिळालं तर तुम्हाला धनुष्यबाणावर लढावं लागेल.
कुणाल खालती घे ना.
मुळातच आत्ताच आमची या ठिकाणी महायुतीची बैठक आज होणार आहे.
मी मागेही सांगितलं होतं की उमेदवार हा कोण आहे हा आम्हाला कोणालाच माहीत नाही. महायुतीचा उमेदवार असणार आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना 400 पार जो नारा आहे तिथे ठाण्याचा खासदार आमचा जाऊन मतदान करणार, हे आमचं ध्येय आहे. आणि सकारात्मकरित्या राहून जर आपण गेलो, कारण बघा लोकांना हे बाकीच्या जाण्यामध्ये त्यांना काही आनंद नाही. लोकांना प्रगती पाहिजे, विकास पाहिजे, लोकांना सेवा पाहिजे. आणि ठाण्याचं जनता ही फार सुजाण आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फार वेगळ्या प्रकारची वैचारिक पातळी असेल हे शहराची लोकं आहेत. तिन्ही शहराची, ठाणे लोकसभा म्हणजे नुसतं ठाणे शहर नाही तर नवी मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे या तिन्ही शहरं ही MMR रिजनमधली महत्त्वाची शहर आहेत. तर आता राहिला प्रश्न महायुतीचा, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या ठिकाणी आमचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून येईल. आणि आम्ही आमचे जे शीर्ष नेतृत्व आहे या ठिकाणी महाराष्ट्राचं आणि केंद्राचं, यांच्याकडे या सर्व गोष्टी असल्यामुळे आम्ही फार लहान आहोत, आम्ही याच्यावरती बोलणं उचित नाही, परंतु आमची पूर्ण तयारी झालेली आहे. बूथपासून तर आमचं त्या ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पक्षाची रचना फार वेगळ्या पद्धतीने आहे, शिवसेनेची रचना वेगळ्या पद्धतीने आणि राष्ट्रवादीची, या तिघांची रचना एकत्र करून महारचना या ठिकाणी करण्याचं काम आता चालू आहे. आणि आपल्याला लवकरच या ठिकाणी जे काही उमेदवार असतील ते लवकरच निश्चित होतील आणि मला विश्वास आहे की हा गड या ठिकाणी यावेळेस वेगळ्या पद्धतीने लढला जाईल असा मला विश्वास आहे.
सर.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांमध्ये सर्व मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क योग्य रीतीनं बजावता यावा यासाठी मतदारांना मतदानाच्या दिवशी सुट्टी देण्याबाबतचं शासन परिपत्रक उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागानं निर्गमित केले. शासनानं प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे की भारत निवडणूक आयोगानं निर्गमित केलेल्या आदेशाप्रमाणे राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक घेतली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क योग्य रीतीनं बजावता यावा यासाठी आदेश देण्यात आले आहेत. निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचाऱ्यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी. ही सुट्टी उद्योग विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व उद्योग समूह, महामंडळं, कंपन्या आणि संस्था, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना आदींना लागू राहील. अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी आदींना पूर्ण दिवस सुट्टी देणं शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी कमीत कमी 2 तासाची सवलत देता येईल. कोणत्याही परिस्थितीत मतदारांना मतदानासाठी किमान 2 तासांची सवलत मिळेल याची दक्षता संबंधित आस्थापनांनी घेणं आवश्यक राहील.
उमेदवार कोण असेल यापेक्षा मोदींना 400 पार जागा निवडून द्यायच्या आहेत यावर आमचं लक्ष असल्याचं मत ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केले. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. महायुतीचा पहिलाच मेळावा होतोय, तोही ठाण्यात होतोय, त्यामुळे हा मेळावा खूप महत्त्वाचा आहे. ठाणे लोकसभेची कोणाला उमेदवारी दिली गेली याबाबत मला काहीही माहीत नाही, मात्र सन्मानजनक उमेदवार ठाण्यात दिला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. ठाण्याचे पालकमंत्री असलो तरी उमेदवार ठरवण्याचं काम महायुतीतील वरिष्ठांचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. या मेळाव्यात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली. हा जिल्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असून त्यांना कमीपणा येणार नाही अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. या मेळाव्यात आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार संजीव नाईक, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, नजीब मुल्ला, माधवी नाईक, मीनाक्षी शिंदे यांच्यासह रिपाई आठवले गटाचे पदाधिकारीही उपस्थित होते. महाराष्ट्रात पहिला जिल्हा असेल जेथे उमेदवारी जाहीर होण्याआधीच मेळावा होत आहे. प्रत्येक निवडणूक हलक्यात घ्यायची नसते. आपण काय केलं हे लोकांना सांगावं लागेल असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं. इच्छुक उमेदवारांमध्ये संजीव नाईक, प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक आणि नरेश म्हस्के यांचं नाव आहे. मात्र आमच्यात मतभेद आणि मनभेद नाहीत. कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही मोदींसाठीच काम करणार असल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं.
महायुती या निवडणुकीला महाराष्ट्रामधून 45 प्लसचं बहुमत मिळवण्याच्या तयारीला लागलेली आहे. जागा कोणाला असणार, उमेदवार कोण असणार <clears throat> याला आमच्या दृष्टीने फार महत्त्व नाही. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा देशात 400 प्लसचं बहुमत देऊन पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महायुतीचा ठाण्यातला खासदार असला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळेजण शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, Rasap, Kawade गट, इतर सगळे जे आमचे मित्रपक्ष आहेत हे सगळेजण आम्ही एकत्र या निवडणुकीच्या तयारीला लागलेतो आणि त्याचा पहिला मेळावा आज या ठिकाणी ठाण्यामध्ये होतोय.
सर, दुसरीकडे सर.